Mumbai Mahadev betting app प्रकरणी मुंबई पोलिसांनी अभिनेता साहिल खानला अटक केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर मुंबई सायबर सेलच्या विशेष तपास पथकाने त्याला छत्तीसगडमध्ये अटक केली. यापूर्वी एसआयटीने साहिल आणि इतर तिघांना डिसेंबर 2023मध्ये चौकशीसाठी बोलावलं होतं, परंतु ते आले नाहीत. त्याने त्यांच्या करारानुसार फक्त ब्रँड अँबॅसेडर असल्याचा दावा केला होता. मात्र साहिल हा ॲपचा अर्धा मालक असल्याचं पोलिसांनी सांगितलं. तो खान the lion book app नावाच्या बेटिंग ॲपशी जोडला गेला होता. त्याला रायपूर मार्गे मुंबईत आणलं जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो लोटस ॲप 247मध्ये भागीदार होता आणि त्याला 28 एप्रिल रोजी दुपारी न्यायालयात हजर केलं जाईल. साहिलने अटकेच्या भीतीने मुंबई सोडली होती. साहिलने सांगितलं की त्याचा करार 24 महिन्यांसाठी होता, ज्यामध्ये त्याला सोशल मीडियावर प्रमोशन करायचं होतं. व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी महिन्याला 3 लाख रुपये मिळत होते. असं असतानाही बेकायदेशीर कारवायांमध्ये त्याचा सहभाग असल्याचे कारण देत न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला. स्टाईल आणि एक्सक्यूज मी या चित्रपटामधील भूमिकांसाठी ओळखला जाणारा साहिल आता फिटनेस ट्रेनर आहे आणि त्याने डिवाइन न्यूट्रिशन नावाचा ब्रँड लॉन्च केला आहे. तो फिटनेस सप्लिमेंट ऑफर करतो. 2023मध्ये महादेव बेटिंग ॲप प्रकरणाचा तपास करणाऱ्या गुन्हे शाखेने 15 डिसेंबर रोजी Sahil Khan आणि इतर तिघांना त्याचे जबाब नोंदवण्यासाठी बोलावलं होतं. मात्र साहिल तपासासाठी पोलिसांसमोर हजर झाला नाही, परंतु त्या काळात तो सोशल मीडियावर कनेक्ट राहिला. त्याने पूलमध्ये बसलेले स्वतःचे फोटो देखील पोस्ट केले आणि त्याला गुड मॉर्निंग, जुम्मा मुबारक असं कॅप्शन दिलं. यावरून त्याने पोलिसांकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं. IANSच्या वृत्तानुसार अधिकाऱ्यांनी सांगितलं की Sahil Khan fitness तज्ज्ञ आणि यूट्यूबर म्हणून कथितपणे ॲपची जाहिरात करत होता आणि अधिक लोकांना ते वापरण्यास प्रवृत्त करत होता. बेटिंग आणि गेमिंग ॲप्सवरील कारवाईनंतर ईडीने एकाच वेळी अनेक बॉलिवूड कलाकारांना या प्रकरणी चौकशीसाठी बोलावलं आहे. Abhilash Daware, PV news, Mumbai.